लग्न झालेलं पेअर किती भांडण करतो आणि किती अननेसेसरीज भांडण, किती छोट्या छोट्या गोष्टींचं भांडण आणि त्या भांडणामुळे ही गोष्ट डिवोर्सपर्यंत पोचते. ज्यांचं लग्न झालं आहे किंवा जे लग्न करणार आहे त्यांनी अवश्य हा सिनेमा बघावा, कारण की यातनं तुम्हाला हा मेसेज नक्की मिळेल की लग्न कसं निभावलं गेलं पाहिजे.
खूप मजेदार मूवी आहे, कॉमेडी आहे, इमोशन्स आहे, सगळं आहे, फुल फॅमिली ड्रामा आहे.
काहीच करत नव्हता आणि मला सांगावं लागायचं की अरे हसू नको, मला जवळ घे, माझा हात पकड. हा फक्त हसत होता, बाकी काही करत नव्हता.
प्लीज तू आता परत बाजूला बसलीस ना, मग मला गुदगुले व्हायला लागले पोटात परत.
Mangalashtaka Returns या चित्रपटाचा आत्ता ट्रेलर लॉन्च झालेला आहे. माझ्यासोबत आहेत या चित्रपटातली महत्त्वाची पेअर, अर्थातच लीड पेअर शीतल आणि वृषभ. दोघांचंही एक तर मनापासून स्वागत आहे. हटके एक लव्ह स्टोरी, हटके नाव, अ, पण त्या नावामध्ये असलेलं मंगलाष्टक नाही आहे, वेगळा काहीतरी सोहळा घडणार आहे. सगळ्याच गोष्टी खूप विचित्र आहेत, पण तितक्याच आजच्या अ, युगाला थोड्याशा रिप्रेझेंट करणाऱ्या आहेत. काय सांगाल एकूणच?
नक्की जे आहे तुम्हाला ते मूवी बघूनच कळणार आहे, कारण की आम्ही ते प्रत्येक गोष्ट सांगायला गेलो ना की मूवी बघायला कोण जाणारच नाही. इथं आमचं तेवीस मे होऊन जाईल. <laughs> सो प्लीज एवढं सांगेल, नक्की खूप मजेदार मूवी आहे, कॉमेडी आहे, इमोशन्स आहे, सगळं आहे, फुल फॅमिली ड्रामा आहे. सो प्लीज तेवीस मे सगळेजण नक्की जावा ही मूवी बघायला. तुमचं भरपूर प्रेम आणि साथ द्या आम्हाला, आणि असंच आम्ही पुढे खूप सगळे मूवी करू जोडीनी, हे ह्याचं आम्हाला मनापासून इच्छा आहे.
अ, चित्रपटाबद्दल मी असं सांगेल की खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा. अ, जसं तुम्ही टॅगलाईन बघितली, अ, सुलट प्रेमाची उलट गोष्ट, तर एक अ, लग्न झालेलं पेअर किती भांडण करतो आणि किती अननेसेसरीज भांडण, किती छोट्या छोट्या गोष्टींचं भांडण आणि त्या भांडणामुळे ही गोष्ट डिवोर्सपर्यंत पोचते. तर ती नको पोचायला. आणि ब- ज्यांचं लग्न झालं आहे किंवा जे लग्न करणार आहे त्यांनी अवश्य हा सिनेमा बघावा, कारण की यातनं तुम्हाला हा मेसेज नक्की मिळेल की लग्न कसं निभावलं गेलं पाहिजे आणि डिवोर्सपर्यंत जर गोष्ट आली तर ती कशी सावरली गेली पाहिजे आणि आपल्या रिलेशनमध्ये छोट्या छोट्या गोष्टींची आपण कशी काळजी घेतली पाहिजे. यातनं अ, एक चांगला मेसेज प्रेक्षकांपर्यंत नक्कीच जाईल.
बरं, क- चित्रपट अ, म्हणजे जेव्हा तुम्ही करत होतात, काय काय बॅक स्टोरीज घडलेल्या होत्या, अ, काय सांगाल, अ, कशा प्रकारे सगळं शूट होत होतं? प्लस त्याच्यामध्ये प्रसाद ओक सुद्धा आम्हाला दिसत आहेत, अन्य काही कलाकारांनी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर केलेली आहे, तर त्यांच्या वतीने तुम्ही काय सांगाल आणि प्लस तुमचा सगळा तो अनुभव?
पहिलं बघितलं तर एवढे मोठे मोठे कलाकारांबरोबर काम करणं म्हणजे माझ्याकडे खूप असं प्राऊड फिलिंग आहे. म्हणजे असं ह्यांच्यावर संधी मिळून आणि हे लोकांनी एक नवीन फ्रेशरला एक को-स्टार म्हणून हे एक्सेप्ट करणं ते पण खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much माझ्या सगळ्या कलाकारांना.
स्पेशली असं आहे की अं, होतं अप्स अँड डाऊन्स कुठल्याही मूवीजला होतं, बिहाइंड सीन्स होत असतात, सगळं होतं. पण आमची एवढं बॉन्डिंग चांगली होती, पूर्ण सेटवर आम्ही फ्रेंड्स सगळं उठायचो बसायचो. असं नव्हतं की क्रू वेगळं आणि आम्ही लीड्स वेगळे, असं नव्हतं. सगळे फॅमिलीसारखं आम्ही राहिलो आहे आणि शेवटपर्यंत किती भांडण झाले की आम्ही फॅमिलीसारखं सॉर्ट आउट केले ते प्रॉब्लेम्स. सो आणि सगळ्यात मेन गोष्ट की म- मला बेस्ट को स्टार भेटलेली. सो माझं ते घटस्फोट असू दे की लग्न असू काही असू दे, पण ॲज अ फ्रेंड आम्ही तिथपर्यंत पुढं ढकलून आणलो, ढकलत आणलो आम्ही दोघांनी मिळून. आणि तिने मला खूप सपोर्ट केलं की मॅडमनी पहिले खूपच कामं केलेत इंडस्ट्रीमध्ये, खूप जुने आहेत, त्यांना खूप नावाजलेले आहेत मॅडम पण पण त्यांनी एक हिरोईन म्हणून, एका फ्रेशर एक फ्रेशरला एक ॲक्टर म्हणून, मेन लीड म्हणून, एक हिरो त्यांच्या जोडीला ॲक्सेप्ट करणं म्हणजे माझ्यासाठी पण खूप मा- सन्मान्य बात आहे. Thank you ma'am त्यासाठी. <laughs>
अ, खूप छान वाटलं सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना. अ, जसे प्रसाद दादा आहेत, अ, प्रसन्नजी आहेत, कमलेशजी आहेत, अ, माझी फ्रेंड सोनल आहे, अ, अजून अ, Vrushabh Shah आहेत. <laughs> यांच्याबरोबर काम करायला खूप मजा आली, अ, कारण ह्या सिनेमामध्ये ना अ, वेगवेगळे शेड्स आहेत. जसं कॉलेजमध्ये आम्ही जेव्हा शूट करत होतो तो ग्रुप वेगळा होता, ते कलाकार वेगळे होते आणि तो झोन वेगळा होता. तिथे खूप मजा आली. आम्ही कॉलेजच्या मुलांसारखंच, मुला मुलींसारखंच तिथे राहिलो. तिथे खूप टशनबाजी आणि खूप मस्ती, खूप मजाक. त्यानंतर आमचा ऑफिसचा सेक्शन आला. मग ऑफिसला खूप स्ट्रिक्ट आणि एकमेकांबरोबर खूप प्रोफेशनल तोच ग्रुप होता. काही कलाकार रिपीट होते, काही कलाकार फक्त कॉलेजपुरताच होते. त्यानंतर आमचं लग्न झालं, मग नंतर फॅमिली, भांडण आणि त्या सगळ्या गोष्टींचा, म्हणून ह्या सगळ्या वेगवेगळ्या कलाकारांबरोबर वेगवेगळ्या शेड्समध्ये काम करायला इतकी मजा आली की असं समजा की एकाच फिल्ममध्ये मी चार फिल्म्स केल्या. हो.
बरं, रोमॅन्सचं सीन म्हणजे जे काय आता आम्ही गाणी बघितली, ट्रेलर बघितला, रोमॅन्सचे सीन खूप आहे त्याच्यामध्ये. अ, ते किती अ, तुला स्पेसिफिकली काही जड गेलेले होते का? कसं तुला कम्फर्टेबल झालास तू?
नाही, मी सांगते, अ, याला जड नाही गेलं. हा फक्त हसत होता, हा काहीच करत नव्हता आणि मला सांगावं लागायचं की अरे हसू नको, मला जवळ घे, माझा हात पकड. हा फक्त हसत होता, बाकी काही करत नव्हता.
कारण काय झालं होतं की आमची बॉन्डिंग फ्रेंडशिप एवढी हे होती, we are like best friends. आणि त्यात जर आम्हाला एक कपल सगळं सीन द्यायचं होतं ना, माझ्या पुढं गुदगुली व्हायची. ते म्हणलं अरे यार, म्हणजे हिला विषय अंदर हात ठेवून मी म्हणतोय ब्रो हे कशी आहेस, काय आहेस, आणि तिथं मी नवरा होतोय.
म्हणजे म्हणजे माझा बॅक माझा बॅकने सीन असेल आणि याचा फ्रंट कॅमेरा लागला असेल की मी त्याला म्हणजे हसू नको, मग तो प्रेमाने.
<laughs>
पण खरंच काही जाणवत नाही, खूप चांगल्या प्रकारे ते फुलून आलेले आहेत आणि नक्कीच.
ऑलरेडी हा खूप हसतो, म्हणजे हसराच आहे. अ, आमचे टशनचे जेव्हा सीन असायचे ना, एकमेकांना डोळ्यात बघायचे, रागाने बघ- बघायचे, त्यात पण तो हसायचाच. एका सीनचे आमचे पंचवीस रिटेक झाले, कारण की याचं स्माईल थांबतच नव्हतं.
हो
म्हणून ते आमचे कॅमेरावाले गोल गोल फिरून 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 खूप खूप चिडले आणि म्हटले, ए लास्ट आपण सीन द्यायचं ते द्या, नाही तर मी चाललो. मग तेव्हा कुठे तो मग थोडं टॅशनबाजी झाली आमची, नाही तर हसतच होता.
बट शीतल, तू इतके अ, काळ म्हणजे अ, एवढा अवधी का गेला म्हणजे मराठीत अ, हे करायला, म्हणजे यायला? काय नेमकं मधल्या काळात तू कुठे होतीस? काही अपवादात्मक जर प्रोजेक्ट जर सोडले, आम्हाला तू मधल्या काळात फारशी तू दिसलेली नाहीयेस.
नाही, काही म्हणजे फॅमिली इश्यूज झाले होते, त्यामुळे मी इथे नव्हते, मी आउट ऑफ होते. त्यामुळे मधल्या काळात काही काम केले नाही आणि काही कामं करून ठेवली आहेत जी आता येतील.
Okay okay yes.
<laughs>
So खरंच आम्ही सगळेच अ, उत्सुक आहोत तुमच्या Mangalashtaka Returns या चित्रपटासाठी. अल्टिमेटली जाता जाता काही प्रेक्षकांना काही सांगायचं आहे का?
प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे की येत्या तेवीस मेला आमचा नवा कोरा सिनेमा रिलीज होत आहे, Mangalashtaka Returns. ते बघायला तुम्ही सिनेमागृहात नक्की जा, तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल आणि भरभरून आम्हाला प्रेम द्या.
सेम पिंच. मला हेच बोलायचं होतं की प्लीज प्लीज जावा.
हे बघा, फक्त हसतो. काही
तू आता परत बाजूला बसलीस ना, मग मला गुदगुल्या व्हायला लागले पोटात परत. <laughs> मी एवढंच म्हणेल की नक्की जावा आणि तुम्ही कपल झोन म्हणून आणि तुमचं अजून खरंच प्रेम वाढेल, जसं आमचं वाढलंय तसंच वाढेल तुमचं प्रेम आणि तुमचं जे निर्णय असतील पुढचे, जे निगेटिव्ह निर्णय, ते तुम्ही नक्की बदलताल.
Thank you so much आणि अल्ट्रा मराठी आणि मराठी बस सोबत संवाद साधला यासाठी thank you.